शिक्षक नेत्याला निलंबित करण्यासाठी बनावट अहवाल सादर केल्याचा गंभीर आरोप. माजी गटशिक्षणाधिकारी बाबुराव जाधव यांच्या निलंबनाची जोरदार मागणी. अहिल्यानगर अहिल्यानगरचे पंचायत समितीचे तत्कालीन गटशिक्षणाधिकारी बाबुराव जाधव यांनी शिक्षक नेते राजेंद्र निमसे यांच्या निलंबनासाठी जाणूनबुजून बनावट अहवाल सादर केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. हा प्रकार उघडकीस आणत रिपाई गवई ओबीसी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष विजय सिरसाट यांनी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय मुंबई येथे शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांना निवेदन देत जाधव यांच्या तात्काळ निलंबनाची मागणी केली आहे. बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निंबळक शाळेत संकलित मूल्यमापन चाचणी दरम्यान जाधव यांनी शिक्षक राजेंद्र निमसे यांच्या वर्गातील विद्यार्थ्यांना वेळ न देता दबावाखाली परीक्षा घेतल्याचा आरोप आहे. इतर वर्गांना शासन निर्णयानुसार पुरेसा वेळ देण्यात आला, मात्र केवळ निमसे यांच्या वर्गालाच वंचित ठेवण्यात आले. त्यानंतर त्यांच्या वर्गाची गुणवत्ता मुद्दाम कमी दाखवून असमाधानकारक अहवाल तयार करण्यात आला. बनावट अहवाल आणि खोट्या तारखा. भाषा विषयाच्या उत्तरपत्रिका सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तपासल्या गेल्या, मात्र अहवालावर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसची बनावट तारीख टाकण्यात आली. इतकेच नव्हे तर शनिवारची सुट्टी असतानाही इतर तीन शिक्षिकांकडून बळजबरीने उत्तरपत्रिका तपासून घेण्यात आल्या. पंचायत समितीच्या जावक रजिस्टरमध्ये बनावट नोंदी असा गंभीर गैरप्रकार झाल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. जाधव यांनी आपला बनावटपणा उघड होऊ नये म्हणून भाषा विषयाच्या तपासणीचा मूळ अहवालच नस्तीमधून गायब केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. शासन निर्णयाचे उल्लंघन. S C R T Pune यांच्या निर्देशानुसार संकलित चाचणीतील निकालावरून कोणत्याही शिक्षकावर शिस्तभंगाची कारवाई करता येत नाही, असे असतानाही नियम मोडून हे निलंबन केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. जर बाबुराव जाधव यांना तात्काळ निलंबित करण्यात आले नाही तर मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यावर उपोषण करण्याचा इशारा विजय शिरसाट यांनी दिला आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामध्ये शासकीय दस्तऐवजांची फेरफार, बनावट जावक क्रमांक, खोटे अहवाल आणि शिक्षकाचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा कट असल्याचा आरोप आहे. अधिक अपडेटसाठी आमच्या सनवार्ता चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.